नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 5472 क्विंटलची किमान दर होता 700 रुपये, कमाल दर होता 2900 रुपये व सर्वसाधारण दर होता 1600 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1189 क्विंटलची किमान दर होता 1200 रुपये, कमाल दर होता 2400 रुपये व सर्वसाधारण दर होता 1800 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 7 क्विंटलची किमान दर होता 1800 रुपये, कमाल दर होता 2500 रुपये व सर्वसाधारण दर होता 2200 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, अमरावती फळ आणि भाजीपाला येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 510 क्विंटलची किमान दर होता 600 रुपये, कमाल दर होता 2800 रुपये व सर्वसाधारण दर होता 1700 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 11,126 क्विंटलची किमान दर होता 800 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 1900 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, नागपूर येथे पांढऱ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 3000 क्विंटलची किमान दर होता 2700 रुपये, कमाल दर होता 3100 रुपये व सर्वसाधारण दर होता 3000 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 9000 क्विंटलची किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 2570 रुपये व सर्वसाधारण दर होता 2250 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला अंदरसूल येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1000 क्विंटलची किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 2576 रुपये व सर्वसाधारण दर होता 2400 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव विंचूर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 8400 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 2620 रुपये व सर्वसाधारण दर होता 2400 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मनमाड येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1600 क्विंटलची किमान दर होता 1075 रुपये, कमाल दर होता 2432 रुपये व सर्वसाधारण दर होता 2200 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 16,200 क्विंटलची किमान दर होता 800 रुपये, कमाल दर होता 2835 रुपये व सर्वसाधारण दर होता 2400 रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.